Hello guys,
ए सावजी पारू नेसनी नेसनी.
अर्धे लोक गुल झाले बाई. Hello guys, good morning, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर तुमचं स्वागत आहे गणपती बाप्पा मोरया या सिरीजमध्ये पार्ट टूमध्ये. आणि आज आहे डे टू आणि उद्या असणार आहे विसर्जन. तर हा ब्लॉग पूर्ण एकत्रच असणार आहे आणि आज सगळी पाहुणे येणार आहेत घरी. मी तर खूप एक्सायटेड आहे कारण की आज तर खूप गर्दी असणार आहे. नाही, सगळे पाहुणे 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 सगळे दर्शनाला येणार आहेत, माझ्या सगळ्या मैत्रिणी येणार आहेत. तर मी सगळ्यांना तुम्हाला भेटवणार आहे. सो तुम्ही सगळा ब्लॉग बघा, एन्जॉय करा. <laughs> चल ना काका, आरती करायची, चला चला लवकर आहे, चल मम्मी. गाईज, तर ही माझी मैत्रीण तुम्हाला माहितीच आहे, गायत्री खराटे. हो ना. शिव हाय. नाही
तो छोट्या ब्लॉगर्सला भाव नाही देत, तो मोठा ब्लॉगर आहे.
हसू का, हसू का?
कट it cut it camera पण कट करायचे.
आणि मामा, मामा काल कुठे होता तू? काल कुठे होता? आम्ही किती वेळ थांबलेलो, थकले जा. आणि ते रांगोळी चालू आहे, दोन तास झाले,
हे आताच घेतले, दोन तास नाही झाले.
पण दोन तास झाले.
काढत पण नाही.
ही माने काढले, मस्त काढले.
अय, तो एक बाबा कसं बोलून गेला.
दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित स्वरा तुझ गौरी कुमरा चंदन
रखमाई दिव्य दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी माहे भीमा उद्वरी जगा. जय देव जय देव.
पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई विष्णुदास नामा ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली.
फालतूगिरी इकडे दे माझ्या हातात दे जरा.
नाही, आता जोश लागलाय.
मीच बसणार
तिने नाही पाठवले तिला पण
तुला फोन करतो मी.
हाय,
माहिती.
कोण ग? कोण?
बस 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 बस.
बघ बाय, बघ कशी खातो बघ. हा ना, मस्त बघ.
<laughs> काय नाव आहे?
एक गौरी आहे का याच्यावर?
जीविता.
थांब, फोडून दे.
शी,
शी, तसं नाही खायचा.
हाय. <laughs> थांबा ना, अजून विसर्जन. <laughs> काय काय युवांश आले का? बाबा, मोर्या बघितला आमचा? मोर्या कसा आहे? भारी आहे ना? घे. मस्त आहे ना मोर्या? ही कृतिका, अं, कृतिका आणि साक्षी माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी, लॉ कॉलेजच्या. हाय बोला ग. हाय. अजून एक येते, दोन जणीच अजून, संस्कृती मिताली, त्या पण लवकरच दिसतील तुम्हाला. तोपर्यंत यांना बघून घ्या. <laughs> चला आता जेवायला चला. अहो मोर्या बघितला तू? आमचा मोर्या आवडला का तुला? भारी आहे ना? त्या दिवशी नाचलं का तू? बघा इकडे बघ समोर बघ. हाय बोल. मला पप्पी दे, मला पप्पी दे ना, पप्पी दे ना मला. तुला चॉकलेट then मी, पटकन पप्पी दे. साल्या लालची. <laughs> आता नाही चॉकलेट देणार. हाय ताई, कशी आहेस? <laughs> लाजते बघ किती. अय, काय चाललं तुझा? जेवणावर आले ना? जेवणावर आले ना? जेवणावर आले ना?
मग जेवायला चालल्या.
तर ही मिताली म्हात्रे तुम्हाला माहितीच आहे, हिच्यामुळे मी फेमस झाली, माझे ब्लॉग फेमस झालेत. तर गाईज, आमचा दुपारी आहे पुलाव आहे, अ, डाल मशरूम, आलूवडी, लोणचा, पापड आणि स्वीटमध्ये अ, गुलाबजामुन आणि शीर आहे.
सोमवारी पण लेक्चर नाही, डायरेक्ट गुरुवारी.
जेवायला चालली ना तू?
सोमवारी म्हणजे लेक्चर आहे ना.
समजलं. जेव जेव.
पत्ता खेळा.
किती रुपये घेऊन आले?
दीडशे रुपया.
याच्यान तुला असा लुटतील, <laughs> एके डावानच उठशील तू. याच्यान दोनच होतील.
असून दे, ते बी नाही मला खेळता येत.
आमचा वंशू पण शिकवेल तुला पत्ती.
ना, माझ्याकडे टाइम नसतो you know.
कशात बिझी असतो तू?
अगं एवढे गणपती आमंत्रण, माय गॉड.
हा हा. हा.
बस.
यांना पण दाखव यार.
सचिन, ते शंभर रुपये काय? हा? सचिन, ए,
आधी जेवून घेतला, मग पाया पडायला आले.
फोटो काढायला
हा हा. चला
वाचाल ते.
इकडे इकडे.
पण होते ना एक दोन दिवस ते
मला यायची पण आठवण यायची पण.
तिच्या बर्थडेला
मी नाही खेळत. तर गाईज आता सात वाजलेले आहेत. तर एवढे हार नाही मानत नाही. तेव्हा माणूस सकाळपासनं बसले, सकाळपासनं.
पाहुण्यांना बोलतात ना, हरवत. पाहुण्यांना बोलतात ना.
हार नाही मानत ते माणूस.
ए, इकडे कॅमेरा मार, तिच्या पत्त्यांवर कॅमेरा मार.
एक पत्ता कमी मला.
माझे पत्ते बघितले सगळे तुम्ही.
परत पिझ्झा.
अजिबात नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
नाही, नाही, नाही. पत्ता वाटा.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मानव कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तू गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा ललित मुकुट शोभतो गरा झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय.
यामी यामी.
बाबा चादर बरोबर. होय, चादर बरोबर.
कसली अर्जंट झोपली तर.
चादर आमची आयडेंटिटी आहे बाबा, चादरीशिवाय जमत नाही ना बाबू. बाबा पाहुण्यांना
हो, सत्कार कर, सत्कार कर. अं, देवाने हिला वाचवलेलं आहे.
Thank you. ए, मी नव्हती, मी ऑफिसला गेलेली.
ठीक आहे ना, मन तुझ्या घरादाराला.
नानी बरे आहेत ना?
माझी माझी चॉईस आहे, माझी चॉईस आहे. Thank you, thank you.
किती खोटी बोलता का तनय ते?
आला का तू? सांगू पप्पाला.
आली पाहिजे पप्पा.
यामी, बाप्पा गेला, बाप्पा गेला, चल.
काय केले त्यांनी काय माहिती, कुत्र्यानं खाल्लं का बघ.
गाईच घेत नाही तर जबरदस्ती करते. भावना ताई, भावना ताई, पसंत आहे का? पसंत आहे का?
हो, मुलगी पसंत आहे. आहे आता.
ही लाजली. ए, तुमचं काय चाललंय तिघींचा?
पाय पड.
ये ना. माझ्या इथे नाही. कुठं भेटलं हिला? किचन मध्ये.
अरे तो मिनिट पकडून दिले.
तुला माहिती पण नाही.
मस्त आहे ना? माझी चॉईस, माझी चॉईस.
मस्त आहे.
जलकी बघा ही.
मी केले रे. इकडे या.
डेकोरेशन हिनी केले, मूर्ती चॉईस मी नाही केले.
आम्ही नाही.
हाय हाय
तिचं नाव काय ठेवलं मामा? साईशा. ये.
हाय
लगेच गरम, लगेच पाऊस पडतो, लगेच कडक एवढा ऊन पडतो का सहन नाही होत.
साईशा साईशा हाय.
पडतो.
जेव जेव. तर गाईज, आज आम्हाला जेवायला आमच्या दोन मास्टर शेफनी, आमच्या या शेफनी बनवलाय फ्राईड राईस आणि आमच्या या शेफनी बनवलाय हॉटेल स्टाईल पनीर चिल्ली
मम्मीने मटकी बनवली.
आणि शेजवान चटणी आणि मटकी आहे, मम्मीने बनवली वाटतं.
ती मम्मीने बनवली.
हा, तर हे लोक टेस्ट करतील आता. आता हे सांगतील कसं लागतं.
मी नाही खाणार. टेस्ट करायला सांगा.
खा लवकर, चल.
समोर किती राहील हे बघ बाई.
थांब ना, चावतच आहे ना.
हिला पण सांग.
छान आहे ना
मंजू, वंशाला सांग ना.
वंशा? कसं लागतं?
एक नंबर.
एक नंबर. बाई, काकू खुश. स्माइल बघताय तुम्ही.
आता थांब, नुसती चिल्ली खाऊन बघते.
चिल्ली खाऊन पण बघ.
पाण्याची बॉटल दे म्हणते त्याला.
आय हाय हाय, वा, छान छान.
पाण्याचं या ना. जाममध्ये आता ही ही पण खुश झाली असेल.
हो, नाही, चिल्ली इकडं. गाईज, यांच्या हळदीचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. हेच ते नवनवीन जोडा. <laughs> कसा आहेस दादा?
मस्त तू.
मी मजेत. वहिनी कशा आहेत?
चल पुढे.
साईशा, तुम्हाला रियालिटी सांगते, आमच्या शिवनी सगळ्यांना येड लावले. आता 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 यांनाच आपण विचारू, कोणी कोणी हा बिचारा त्या गरीब पोरीवर नाव टाकतात. कोणी कोण मस्ती करत?
यो यो हा यो यो मस्ती करते.
यो यामिका, तू मस्ती करते? यामिका, तू याला मस्ती करते तू?
काय केलं?
हा आगाव शिव.
यो यो तो यो मस्ती करत.
हा यो यो का चाप्टर?
Chapter.
यो एक आमचा चाप्टर. बोल, subscribe to Tanisha Gaikar blog.
Subscribe to Tanisha Gaikar blog.
घे ना पाण्याच्या.
तर आमचा ना ग्रुप आहे व्हॉट्सअपवर, सातला या पोरींनी ना डिस्कशन चालू केला की तनिषाकडे जायचंय. सात वाजल्यापासून मेसेज चालू आहे का, गोंगाट चालू आहे गोंगाट. आता आठ पन्नास झाल्यात संध्याकाळचे, रात्रीचेच बोलले हरकत नाही. तर आता उगवल्या त्या, त्यातल्या पण अर्ध्या गायब आहे.
अर्धा दुपारी येऊन सेपरेट, अर्धा दुपारी येऊन गेले सेपरेट. पर्सनल भेट, पर्सनल भेट घेतली.
गायत्री येऊन गेली दुपारी बस.
खास दर्शन.
तुमचा टाइमपास किती? हा सुधारणार नाही, सुधारणार नाही. आता या पाया नाही पडणार, पहिले जेवतील मग पाया पडतील घरी जातील.
पत्ते घेऊन.
हा पत्ते खेळते, पत्ते खेळते.
साईड साईड साईड.
आधी प्रसाद घेतले गाईस, नंतर पाया पडते. <laughs> अगं बाई. चेतना नवरी हाय.
रेडी.
वा
सगळ्यांना ट्रेनिंग.
<laughs> सगळी ट्रेनिंग देऊन ठेवले सगळ्यांना. कॅमेरा चालू की हाय बोलायचा, लगे हाय बोलायचा.
Please subscribe.
काय मम्मी नको ना. <laughs> पैसे का टाकले ना? खारबावची असेल पद्धत काही नवीन शिकून आली हो लगेच. तुमच्या घरी पण गणपती असेल? तू टाकलेली स्टोरी. तर काही जागरणाला लोक जमायला लागलेली आहेत. बस स्माईल बना तिकडं बा. <laughs>
देवाला हे
काका जेवले का तुम्ही?
जेवलो.
काय गोड देऊ तुम्हाला मोदक?
नाही गोड नको, मोदक खाला, बर्फी खाली.
अजून अजून काय देऊ?
मग काय जेवलो. नको काय नको.
<laughs> हा मग
का नकावर घातली तुम्ही आणली एक गमे घाल.
झाला का? हसू का? हाय आय. नाव काय तुझा? नाव काय? काय काय आवाज का नाही निघत? हा बाबू बाबू हाय हाय. हसला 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 बाबू I I.
हाय मावशी, कशी आहेस?
नाही करत होती ना. हाय, मस्त मजे.
आता थांब जागरणाला.
मग थांबेन मी. नाही का, पैसे तू दे, पैसे तू दे.
केल्याला पैसे दे मग आता तुम्हाला.
तुमच्या घरी आले ना.
तू दे.
नाही ग, त्यांनी त्याला नाही नाही देईन मी, देईन मी, देऊन जाईन जाताना.
नाही, केल्याला पैसे दे तू. बघ बाबा, खिलाडी आलेले, कट्टर खिलाडी.
मामा वडापाव तरी आणायचा.
डाव मांडत नाही आणि बोलता डाव मांडला. खालच्या पत्ती काढणं, सगळ्यांचे फोटो काढणं. रात्री कलाकारी तुम्हाला दिसणारच आहे गाईस. बघू किती पैसे आणले बघू.
पैसे दाखवायचे नसतात.
बघू आम्हाला किती देणार आहेस तू? हा, एक एक रुपये तेच मांडीन मी तुला पण तेच देईन मी. सो पंकज भोईर ब्लॉग्स.
सो मित्रांनो बघू शकता, मी आता वापस मी नाही थांब, मी वापस तनिषा गायकवाडच्या ब्लॉग मध्ये आलोय.
ए हे दिला का प्रसाद? दिला का याला?
ब्लॉग मध्ये येऊन खूप आनंद होतोय मला.
<laughs>
मागच्या वेळेस पण बोललेलो, या वेळेस पण बोलते, ब्लॉग मध्ये येऊन खूप आनंद होतोय मला.
हो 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 हो.
हो हो हो.
तर गाईज आता अकरा दहा झालेले आहेत.
देवाची एवढा खाली खाली कसं काय वाटायला लागला?
यांनी जरा शांती घेतलेली आहे आणि ते चालू झालेला आहे डाव.
एवढं शांत शांत पण देवाची तर काही नाही वाटत.
बघू
<laughs>
पाणीपुरी घ्या.
सो गाईज आता बारा वाजलेले आहेत आणि जागरणाला सुरुवात झालेली आहे. आता जुगारी सगळे बसलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते कुठे कुठे डाव बसलाय आणि कोण कोण आहे. तर पहिले आपण इकडे जाऊया.
बोल आता, काही बोलत ना.
आयडिया सही आहे. पैसे दाखवले ना पप्पा.
खेळायला दे, खेळायला दे.
अरे पहिले खेळायला बस ना, मग दे ना.
हा मी बसतीन, खेळायला पैसे दे मला. ब्लॉग मध्ये दाखवायचे पप्पानी किती पैसे दिले खेळायला.
मग दे ना, पहिले खेळायला बस.
हा बाई मामा, हे किती पर्यंत थांबणार आहे सगळी?
आता मी पाच मिनिटात जातो एकदा.
नाही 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 नाही, जिंकून बोलणार आहे का तू?
सॉरी गाईज, हारलेलो आहे मी.
माझ्या वाटणीचा खेळणार आहे
पेट्रोलला पैसे दिले नाही, पेट्रोलला पैसे
मागच्या वर्षी सारखा.
तुम्ही पैसे पाठवून खेळतो.
मामा किती पर्यंत आहे?
मी आता जाईल थोड्या वेळात.
सग बघला.
पैसे नाही देत तुम्हाला.
गरम पाणी में नींबू डाल के पिया करो बेटा.
चला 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 चला.
हे तर काय बोलूच नको.
सुट्ट्या घेतल्या ना मी अजून अजून आलीच ना माझ्यावर त्यांच्यावर.
टाका टाक रे.
हे टाका गाड्या, मी केलं बाबा.
छकडेवाला
आम्ही जोपर्यंत तुम्ही ठेवा तोपर्यंत राहू आम्ही.
डाव कोण नाही मांडत रे?
राहा सकाळपर्यंत.
ही तनिषाने पैसे लगेच चोरते.
नाही, डाव मांडले तर बंद कोणचे?
ए चापड दे.
दहा दहा रुपये लगेच चोरते.
तनिषाने ना पन्नास रुपये घेतले ना, झोपायला गेली.
ए थांब रे. तुझी तुझी
हो मामा, किती पर्यंत आहे तू?
तुझी वीसशे चाळीस झालं.
मी मन जवळ जुगार बसायला पैसे नाही.
खेळत नाही का तू?
मामा वीस टाक.
एक
काय बाबा, यो कसा ब्लॉगर आहे.
यांनी दिरक्या आणलेलं
नाही आणि तर झाले आणि अर्ध खिशान ठेवले नाही. हो खिलाडी तुम्हाला माहितीच आहे.
ए तू टाक रे, आयडिया नको करू.
मला दिरक्या देते का?
आता आपण आतल्या रूम मध्ये जाऊया. शिव
चालेल.
शिव गेला शालेला, शिव गेला शालेला. आणि इथं बायका बसलेल्या आहेत.
डाव मीनीच घेतले आली.
आणि घेतला हिने डाव.
आली.
ही सगळे डाव घेते ही, तिला नेहमी बारमाही डाव लागलेले.
आम्ही पाचशेची भाजी आहे.
आता ही पर्स खाली आहे, आता थोड्या वेळाने भरेल.
आम्ही
काय पाहिजे मम्मी?
तर गाईज आता मोमोज तळत घेतल्यात.
तुझी खराब झाले. मग काय डार्क फॅन्टास्टिक पण दिली.
चल नाश्ता कर आपला.
वेफर बनवतो ना.
इथं काही इथं थंड होती.
ए हे मोमोज खा ना, तुझं तोंड बंद ठेव.
केलं ना मी, यांची झाली आहे. चाल रे मा.
समजला का?
ए तुझं नको नाही.
समजला का?
इकडे बघ.
<laughs> शी बे गल्ल बिल्ल घेऊन बसल्यान.
ओय, माझ्या कानात सांगायला आले. हे झाले तिकडं. ए मला तीच भेटता ना माझी.
घे ना मामा, एकच राहिले आता, घे.
किती जण आहेत? किती जण आहेत? एक, दोन.
किती
आली बाबा एकदाची.
पॅक झाले चल ए माखे
इमा नाही, तू एक घे. इमाला अजून डाऊन आलं.
मूड ऑफ केला.
आता गल्ला फोडणार आहेत.
चावी आहे का चावी आहे का चावी आहे का?
किती रिक्तान चावी कुठं त्याच्यात टाक ना, त्याच्यात टाक.
शंभर मध्ये तीच होते.
एवढंच.
झेप घेतली.
झेप घेतली आकाशी.
हम तूफानों से डरने वाले लोग नहीं है.
अरे ते मोजवले.
बारिश से
ऐसा तूफानों को काटते हैं हम लोग.
तुफान कसा काढेल?
हम काटते सब.
एक काम कर, कलिंगड कापून आणा का
बारा नाही, एक दोन तीन.
एक मस्त.
ए तुझा बोजा बिस्तर उचल ना घरचे घरी जा.
आम्ही कलिंगड तुला कापून आणू.
दीडशे दीडशे.
पैसा गोंगाट घातले.
त्यापेक्षा तू तू कलिंगडासारखा आहे ना, तू घरी जा
अरे घरी जा,
और खुद को काट
ए तुझा ठेव.
घरी जा.
ले.
कट कर कट कर.
Hello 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 hello.
आता गाणी बोल.
कुठलं गाणी कुठलं कुठलं येते?
आले तुफान किती जिद्दना सोडली.
नाही मला गाणी येत नाही ना.
काय गो काली काली गोरो ती मिरवते.
झाला का? झाला नासक्या
याने सगळं मला त्या गाणी बोलायला. मग गौरी देत नाही ना, शब्द वेगळा आला ना.
<laughs> नासक्या.
नवीन कर.
हो हो हॅलो. ए सावजी पारू नेसनी ग नेसनी ग करते तयारी तरक्याची टोपली माथ्यावर घेऊ मी तुझा बाजारे. अरे मी है कोले कोली
दहा रुपये, दहा रुपये, तीस रुपये जमलेले आहेत.
थोडी दोनशे
धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा जीवा उदारी, गोट्याला डाय दोनशे वारी, अरे गोट्याला डाय दीडशे रुपये वारी.
चालीस चालीस.
अरे पाठीशी उभा की राई पाठीशी.
अरे गणपती बाप्पा.
आठ आठ.
मारतीन कोली बंगला न कोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोडून मुंबईच्या नारी मारती मी गोली हाणलं न कोली न चल जाऊ बाजारी. दरवर्षाचे वर्षाला आई गाव देवी माते पाव माझे नवसाला. आई गाव देवी माते पाव माझे नव.
प्रकारे जितू शेटनी किती रुपये आहे? बेचाळीस रुपये, फॉर्टी सिक्स रुपये कमवलेले आहेत. पहिली कमाई आयुष्यातली, खूप आनंदी आहे.
कसं मी राग कमाई करतो का?
ए आले तुफान किती, ए सेहेचाळीस रुपये कमवलेले आहेत.
चाललाय पन्नास रुपये भाई.
ए फॉर्टी सिक्स ए आता तुम्ही कॉइन चेंज केला का?
वस्तूला ये नाही. हट, पहिले असं तेच आहे.
कॉइन चेंज केला किती आहे?
जराक्षा व्हिडिओ म्हणा पण द्या का जराक्षा व्हिडिओ.
ए अय आले तुफान, आले तुफान.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी झाले.
आहा, झेप घेतली आकाशी. अरे वा वा वा.
पहले प्यार की तेरी लेके तू जा ए कबूतर जा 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 कबूतर तू जा जा जा. अरे पहले प्यार की तेरी.
थांब ना ताई, बोलू दे ना,
ए भाई, अक्का मुडी हल्लो माझा.
बोलू. अर्धे लोक गुल झाले बाई, घरी नाही जाणार, जागरण करूनच जाण मी. हे कुठलं जागरण आहे?
गाईज, तनू आका डाव मारणार आहे.
साडेतीन झालेले आहेत.
कसा लागला?
खिलाडी काय हार मानत नाही. ह्यो हारलेला आहे, नाही ह्यो जिंकून साईडला झालेला आहे.
एक आहे पण चांगला आहे.
गाईस चार वाजलेले आहेत, डाव गेले म्हणून पाया पडून झालेला आहे. अय पेढा का अजून डाव लागतील, उरकले याचा. तर गाय सकाळचे फाय ट्वेंटी सेवन, साडेपाच होत आलेले आहेत आता. बस आता भेटू सकाळी, तोपर्यंत गुड नाईट, गुड मॉर्निंग का गुड नाईट बोलावं ते पण मला कळत नाही. सो माझ्यासाठी गुड नाईट आणि तुमच्यासाठी गुड मॉर्निंग. भेटू आता सकाळीच.